जुन्नर तालुक्यातील अरुण रोहिदास पारधी, वय 27, राहणार तांबे, शिवेचीवाडी या तरुणाचा आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी येथे खून झाल्याची घटना दिनांक 3 रोजी उघडकीस आली आहे. याबाबत जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संतोष पवार यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अंकुश काशीनाथ पारधी, राहणार तांबे, शिवेचीवाडी, तालुका जुन्नर, शिवराम बाळू जाधव, राहणार कबाडवाडी, तालुका जुन्नर यांच्यावर खून केल्याचा आरोप आहे. सदर घटना दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास पिंपळगाव खडकी येथील राजू शिंदे यांच्या विहिरीजवळ घडली आहे. पोलीस हवालदार संतोष पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अरुण पारधी हा त्याची चुलत भावजय हिरा पारधी हिच्या पायाजवळ जाऊन बसला होता. याचा राग मनात धरून आरोपींनी त्याला काठीने मारहाण करत त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला होता. पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने अरुणच्या कमरेला कपड्याने दोन दगड बांधून त्याला पिंपळगाव खडकी येथे विहिरीत टाकून देण्यात आले होते. दरम्यान जुन्नर पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आरोपींनी गुन्हा घडलेले ठिकाण दाखवले असता विहिरीतून मयत अरुण पारधी याचा मृतदेह बाहेर काढून स्वप्नील मोरे यांच्या रुग्णवाहिकेद्वारे पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी अंकुश पारधी व शिवराम जाधव यांना ताब्यात घेतले असून पुढील तपास मंचर पोलीस करत आहे.
नंबर 71/2025 ही जुन्नर पोलीस स्टेशनला संगीता रोहिदास पारधी यांनी दाखल केली होती. सदर मिसिंगमध्ये त्यांचा जो भाऊ आहे अरुण रोहिदास पारधी, वय 27 वर्ष, राहणार तांबे, हा दिनांक 26 तारखेला मिसिंग झाल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली होती. सदर मिसिंगचा तपास जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार पवारसाहेब तसेच टेक्निकल टीम किंवा DB team म्हणून मी पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ शिंदे, गणेश शिंदे, पोलीस हवालदार भालेराव, पोलीस कॉन्स्टेबल श्रीराम शिंदे तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी व अंमलदार या सर्वांनी मिळून त्याचा आम्ही CDR काढला. त्यानंतर त्याचे लोकेशन्स वगैरे ट्रेस केले असता ते आम्हाला अवसरी खुर्द या ठिकाणचे मिळाले होते. त्या अनुषंगाने 2 दिवस आम्ही अवसरीच्या परिसरामध्ये त्यांचा शोध घेत होतो. यातले जे संशयित इसम होते त्यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यातील जो मुख्य आरोपी होता त्याने आम्हाला सांगितलं की त्या 26 तारखेला त्या दोघांची भांडणं झाली होती. त्या भांडणाचा राग मनात घेऊन त्यातला जो मुख्य आरोपी आहे त्याने अरुण पारधीच्या डोक्यामध्ये काठीने मारून त्याला अवसरी खुर्दमधली एक जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये टाकलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी येऊन पाहिलं असता, परंतु त्या विहिरीमध्ये तशी आम्हाला कुठल्याही प्रकारची बॉडी दिसून येत नव्हती. तेव्हा आम्हाला Junnar rescue team, Shivjanmabhoomi Junnar rescue team यांची मदत या ठिकाणी घ्यावी लागली. आणि आज सकाळी शिवजन्मभूमी जुन्नर रेस्क्यू टीमचे रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, कपिल कबाडी, संदीप पारधी तसेच ओम बेडवई आणि सिद्धेश जाधव या 6 ते 7 जणांच्या टीमनं आत्ता थोड्या वेळापूर्वी आम्हाला त्या विहिरीमधून जी पूर्ण बॉडी विहिरीमध्ये डीपमध्ये दोन दगडं बांधून जी टाकली होती, त्यांनी आम्हाला ती विहिरीमधून काढून दिलेली आहे. खरं तर ही फक्त बॉडी काढणं आम्हाला शक्य झालं ते शिवनेरी रेस्क्यू टीमच्या मदतीनं. मी या ठिकाणी त्यांचे जे काही सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला इथपर्यंत बॉडीपर्यंत पोहोचणं शक्य झालं. पुन्हा एकदा मी रुपेश जगताप आणि राजकुमार चव्हाण आणि त्यांच्यासोबतची जी टीम आहे त्यांनी आम्हाला बॉडी काढण्यासाठी जी मदत केली त्याबद्दल मी त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि जुन्नरमध्ये, पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये कुठलीही घटना घडली तर ही आपली जी रेस्क्यू टीम असते ती प्रत्येक वेळेला पोलिसांच्या किंवा नागरिकांच्या मदतीला त्या ठिकाणी उभी राहत असते. त्याबद्दल असंच इथून पुढं कायम आपलं सहकार्य असंच राहू द्या, एवढीच मी आज अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्या सर्व टीमचे पुन्हा एकदा आमच्या सर्व वरिष्ठांच्याकडून, सर्व आमच्याकडून त्यांचे खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो या ठिकाणी. Thank you, धन्यवाद.